पहिलं व्याख्यान. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, अंतःकरणापासून धन्यवाद.
लेख आमचे सगळ्यांचे आहेत, ते वाचा. पण यात पहिला लेख स्वतःचं मनोगत जे विंग कमांडरने दिलेलं आहे, जे इथे बोललेले नाही, ते प्रत्येकाने पारायण करून पाठ करावं, एवढं चांगलं आहे, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणून लोकमतला नेतृत्व देण्याचं काम विंग कमांडरनी त्या काळात केलं. 1984 मध्ये नांदेड आणि निधी उभारला आणि त्याच्या माध्यमातून 13 शाळांमध्ये शिक्षणाची व्यवस्था केली आणि त्यावेळेला wing commander जाधव सुद्धा आमच्या बरोबर होते, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. एक गोष्ट अजून आठवते की Airforce मध्ये लढणाऱ्या माणसाला कशा पद्धतीने काम करता येतं.
परिवर्तनवादी कार्य करणाऱ्या maratha seva Sangh चे आपण आघाडीचे शिलेदार आहात. देशाच्या सीमांचे रक्षण करताना आकाश भरारी घेणारे आणि निवृत्तीनंतर अविरत व अथकपणे समाजसेवेच्या मार्गावर चालणारे आपले जीवन आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. हवाई दलातील अनुशासन, नेतृत्व, असीम धैर्य आणि समर्पित सेवाभावना आपण समाजकार्यामध्येही तितक्याच निष्ठेने उतरवली. शिस्तबद्ध आयुष्य, प्रगतिशील विचारसरणी आणि समाजहिताचा ध्यास यांचा संगम म्हणजे आपल्या संपूर्ण आयुष्याचा आलेख होय. सैन्य दलातील विंग कमांडर, दैनिक लोकमतचे जनरल मॅनेजर, लोकमत हेल्पलाईनचे हेड व समन्वयक, maratha seva Sangh चे मार्गदर्शक, maratha seva Sangh च्या कर्मवीर भाऊराव पाटील वसतिगृहाचे प्रदेशाध्यक्ष, मराठा समाज प्रतिष्ठानचे सचिव व शेंद्रा MIDC येथील स्किल डेव्हलपमेंट प्रोजेक्टचे आधारस्तंभ अशा विविध महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अत्यंत सक्षमपणे सांभाळताना पत्नीला घडवणारे आणि पत्नीची अत्यंत काळजी घेणारे जबाबदार पती, मुलांना खंबीरपणे साथ देणारे डॅडी आणि नातवंडांना अतिशय प्रिय असलेले प्रेमळ नानू दादू या भूमिका देखील संवेदनशीलपणे निभावणारे कुटुंब प्रमुख हा आपल्या जीवन कार्याचा बहुरंगी व व्यापक पट आम्हा सर्वांना अचंबित करतो. राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याचा वारसा चालवणाऱ्या या ध्येयवेड्या अवलियाने ध्यास घेतला की ग्रामीण भागातील माझ्या समाजातील एकही मुलगा अथवा मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये. याच उद्देशानं छत्रपती संभाजीनगर येथे ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मुला मुलींची स्वतंत्र वसतिगृहे गत अनेक वर्षापासून चालवून त्यांनी अनेकांचे जीवन घडवले, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आपल्या कामातील प्रामाणिकपणा, सातत्य, शिस्तप्रियता, स्वतःला झोकून देण्याची वृत्ती व आपली जीवनशैली संपूर्ण समाजासाठी आदर्श व प्रेरणादायी आहे.
Wing commander TR. Jadhav नावाच्या या जगावेगळ्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला हे मानपत्र प्रदान करताना आम्ही सर्वजण स्वतःला कृतज्ञ व गौरवान्वित समजतो. आपले जीवन उत्तरोत्तर समृद्ध होत जावो व आपले विधायक समाजकार्य असेच बहरत राहो या सदिच्छासह maratha seva Sangh 33 कक्ष, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
ज्याचा आज आपण गौरव करतोय हा माणूस स्वतः यांनी साळुंके सर, राहा साळुंके सर सांगतात की कोणतरी गाडून घेतलं पाहिजे. तर हे गाडून आज मी ती सकाळी कविता वाचत होतो नादो महानोरांची, खूप आवडते सगळ्यांना की या नभाने या भूमीला जाण गावे कोणती ही पुण्य आजही ती फळाला जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. की ही कोणती पुण्य आहेत की जोंधळ्याला चांदळं लगडून जातं, ही कोणती पुण्य आहेत? हा प्रश्न कविवर्य नादो महानोराला पोहोचलाय. पण 350 वर्षापूर्वी त्याचं उत्तर संत तुकारामांनी दिलेलं आहे. ते म्हणतात की एका बीजा केला नास मग भोगिले कणीस, कळे सकळा हा भाव लहान थोरावरी जीव. भोगिले कणीस कळे सकळा हा भाव लहान थोरावर जीव. लाभ नाही फुकासाठी केल्याविन जीवासाठी, तुका म्हणे रणी ला जीव देता लाभ दुनी. रणावर लढून जीव दिला तर की हॉस्टेल्स उभे राहिलेले आहेत आज. म्हणजे 100 इथं 150 मुलं, 140 मुलं आणि 50 मुलींचं इथं वसतिगृह आहे. आणि 4 वसतिगृह लोकमत तर्फे कारगिल निधीच्या नंतर उभा केलेले आहेत बाबूजी, बरोबर आहे ना?
खरं तर एकदम माझ्या मनाच्या जवळचं आहे, because he has been my idol, my inspiration, my guide, my father, my hero. त्यांचा जन्मतारीख आजची आहे. He is completing 86 years today, 15th of June 1939. आता ही तारीख कशी आली? नॉर्मल. जसं डॅडींना काही आठवत नाही आहे कधीचा जन्म आहे, तर रजाकार आहे बाबा तेव्हा ते अंदाजन 7-8 वर्षाच्या आंदोलनाच्या वेळेस होते, म्हणून 1939 was the year selected. आणि 15 जून, कारण आमचे आजोबा मास्तर होते, तर शाळेत ॲडमिशनच्या वेळेस 15 जून, that was the year, the date which was decided, म्हणून 15 जून 1939. तर today he is completing 86 years. जसं आत्ताच शिकरे सरांनी सांगितलं की एक निम्नवर्गीय फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झाला, 5 भावंड होती.
वडील शाळेत मास्टर होते, आई गृहिणी होती, थोडी बहुत शेती, जसं आपलं सामान्य. हा एक छोटासा गाव होता ज्याचं नाव आहे मसोबावाडी, निलंग्या तालुक्यातलं हे गाव आहे. अंदाजन 30-40 कुटुंब ह्या घरात असतात, ह्या विलेजमध्ये आहे. तर डॅडी सांगतात की आता मास्तरचा पोरगा म्हणून नेहमी ते प्रेशरही असतं आणि थोडं शिक्षणाचं वातावरणही होतं घरात. तर डॅडी कंटिन्युअसली प्रत्येक वर्गात पहिलं रँक कधी सोडली नाही. <laughs> आता थोड्या वेळात तुम्हाला लक्षात येईल ते बोलण्यात खूप निपुण आहेत, भाषणं देण्यात निपुण आहेत, तर हे लहानपणापासून. तर शाळेत चीफ गेस्ट आले की मी Tulshiram Jadhav is the one who going to welcome the chief guest आणि त्यांना भाषण देणार आहे. आता मजा अशी असायची की संध्याकाळी आजी काही कामानिमित्त किराणा दुकानात बाबांना पाठवायची की माचीस घेऊन ये, असं काहीतरी छोटं मोठं, की डॅडी ते दुकानदार म्हणायचं सांग बरं कोणतं भाषण झालं शाळेत, सुरू आमचे वडील ते दुकानदार ते ग्राहक सगळ्यांसमोर. तर तेव्हापासून <laughs> आणि आतापर्यंत तर डॅडींना आपले मतं पटव. कमाल म्हणजे my father keeps changing every year, he does not remain the same. हे जे चेंजिंग क्वालिटी आहे, अडॅप्टेबिलिटी क्वालिटी आहे, ते एका रटमध्ये नाही आहेत की बाई the discipline फादरचा rule. No, he became my best friend and now to he so many things rolled into another thing.
Wing commander TR. Jadhav कृपया मंचावरती या. जयश्री मोरे मॅडम, त्याचबरोबर विद्याराळे मार्गदर्शक wing commander TR. Jadhav गौरव समारंभाचा मुख्य कार्यक्रम मी यांना की त्यांचा यथोचित गौरव समारंभ या ठिकाणी आपण संपन्न करायचा आहे. सगळ्यांनाच नाही मिळत दिव्य कौतुकांचा सोहळा, काही सुखद क्षणांचा करावा लागतो पालापाचोळा. तुडवावी लागते काट्यातून जगण्याची पाऊल वाट, तेव्हाच होतो मित्रा सत्कार आयुष्याचा. कवी संदीप ढाकणे आपल्या कवितेमध्ये म्हणतात, सगळ्यांनाच नाही मिळत दिव्य कौतुकांचा सोहळा, काही सुखद क्षणांचा करावा लागतो पालापाचोळा. तुडवावी लागते काट्यातून जगण्याची पाऊल वाट, तेव्हाच होतो मित्र सत्कार आयुष्याचा. जोरदार टाळ्या आपण झाल्या पाहिजेत. Wing commander TR. Jadhav Maratha Seva समारंभ आजच्या या गौरव समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून wing commander TR. Jadhav Maratha Seva संघाचे ज्येष्ठ स्वागत समारंभ या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत.
Wing commander TR. Jadhav Maratha Seva संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक. मुख्य कार्यक्रम गौरव समारंभ आपण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी wing commander TR. Jadhav, संपादक ॲडव्होकेट वैशालीताई डोळस ज्यांच्या शुभहस्ते आपण हा गौरवग्रंथाचं विमोचन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी विनंती करेन. गौरव ग्रंथाचं विमोचन विंग कमांडर एक प्रेरणादायी समर्पित जीवन, संपादक ॲडव्होकेट वैशालीताई डोळस आणि ज्यांच्या शुभहस्ते आहे गौरव ग्रंथाचं विमोचन या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत ते माजी शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय शिवश्री राजेंद्र बाबू दर्डा यांच्या शुभहस्ते आणि मंचावरील सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते आपण या ठिकाणी या गौरव ग्रंथाचं विमोचन या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा विंग कमांडर एक प्रेरणादायी समर्पित जीवन या गौरव ग्रंथाच्या विमोचन प्रसंगी आपण या गौरव ग्रंथ विमोचन प्रसंगाने गौरव समारंभ या कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात.
माननीय श्रीमती रेखाताई खेडेकरजी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय इंजिनियर डॉक्टर विजय घोगरेजी, ॲडव्होकेट वैशाली डोळसजी, सुनील किर्दकजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित त्यापेक्षाही जास्त महत्वाचे असलेले सर्व मान्यवर आणि मित्र हो, शिस्तप्रिय, मेहनती, प्रामाणिक, संवेदनशील, कर्तृत्ववान तरुण. ज्यावेळेला जयश्रीताई माझ्याकडे आल्या आणि त्यांनी सांगितलं की आपण एक समारंभ करतोय, मला त्याचा खूप आनंद झाला. त्याचं कारण असं आहे की विंग कमांडरचा सत्कार होणं अत्यंत आवश्यक होतं आणि आतापर्यंत विविध वक्त्यांनी कमांडरच्या जीवनाचे विविध जे पैलू आहे ते उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी काही वेगळे मुद्दे जे माझा त्यांचा संबंध आला ते मी मांडणार आहे. पण परत एकदा सुरुवातीला Airforce मध्ये विंग कमांडर, दैनिक लोकमतचे सरव्यवस्थापक, लोकमत हेल्पलाईनचे मुख्य समन्वयक, maratha seva Sangh चे मार्गदर्शक, उभारलेल्या वसतिगृहाच्या माध्यमातून मित्र हो, 23 वर्ष Airforce मध्ये काम केल्यानंतर, आपली सेवा दिल्यानंतर 1985 साली विंग कमांडरना वाटलं की आता Airforce मधून आपण स्वेच्छानिवृत्ती घेतली पाहिजे. त्या काळात पहिल्यांदा मी टी. आर. जाधवांचं जे नाव ऐकलं ते विंग कमांडर रमेश बोरा यांच्या माध्यमातून नागपूरला. आणि त्यावेळेला माझी खात्री, मला कल्पना आहे की विंग कमांडर 85 साली नागपूरला यांनी एकत्रितपणे स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि विंग कमांडरना त्या काळच्या औरंगाबादमध्ये इथे यायचं होतं आणि मी सुद्धा ठरवलं होतं त्या भागातून त्या काळातलं लोकमत जिथे फक्त 35 लोक होते सुरुवातीला आणि एक मशीन होती छपाईची, मात्र विंग कमांडरनी त्यावेळेला संपूर्ण प्रोडक्शन विभागामध्ये आपली टीम तयार केली आणि मला आज या ठिकाणी लोकमत परिवारातील अनेक सदस्य या ठिकाणी मला दिसतायत याचा मला निश्चित आनंद आहे. मित्र, त्या काळात शिक्षण लंडनमध्ये टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या झालं, पण विंग कमांडर बरोबर त्या ठिकाणी बरोबर यायचे आणि हवाई दलातून त्यांना जी मूलभूत शिस्त मिळाली होती त्याचं त्यांनी पूर्णपणे लोकमतमध्ये वापर केलाय. मला आता गमतीत आठवतं की इथे मी काही लोकमतचे एक दोन लोक बघतोय आणि मराठवाड्यामध्ये काय थोडंसं शिस्तीच्या बाबतीत म्हणजे 10:30चा कार्यक्रम 10:30लाच व्हायला पाहिजे, काही इतकं नसतं. पण त्या काळात मशीनवर जर कोणी उशीर आला किंवा प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये उशीर आला ते विंग कमांडर नाही म्हणते रामू, विंग कमांडर म्हणायचे जाओ दो राऊंड मार के बिल्डिंग को दो राऊंड मारो और आ जाओ. मी सांगायचं विंग कमांडर थोडं सांभाळून घ्यावं या सगळ्यांना. पण निश्चितपणे सुरुवातीला प्रोडक्शन मॅनेजर म्हणून आणि त्याच्यानंतर जनरल मॅनेजर सरव्यवस्थापक म्हणून लोकमतला नेतृत्व देण्याचं काम विंग कमांडरनी त्या काळात केलं. 1984 मध्ये नांदेड आणि निधी उभारला आणि त्याच्या माध्यमातून 13 शाळांमध्ये शिक्षणाची व्यवस्था केली आणि त्यावेळेला विंग कमांडर जाधव सुद्धा आमच्या बरोबर होते याचा मला निश्चितपणे आनंद आहे. एक गोष्ट अजून आठवते की Airforce मध्ये लढणाऱ्या माणसाला कशा पद्धतीने काम करता येतं. समोर या बसलेले आहेत. 1995 मध्ये सिल्लोड येथील एका बातमीवरून लोकमतच्या कार्यालयावर हल्ला झाला. त्यावेळेला जाळपोळ झाली, जे कॉम्प्युटर होते ते उद्ध्वस्त झाले, फर्निचरची मोडतोड झाली आणि अशा वेळेला जर दुसऱ्या दिवशी अंक निघाला नाही तर हल्लेखोरांचा विजय होईल अशी भावना त्यावेळेला आमच्या सगळ्यांमध्ये होती. आणि त्यावेळेला मला आठवतं की विंग कमांडर जाधव या ठिकाणी समोर बसलेले ओमप्रकाश केला आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी बाजूच्या इमारतीत काही कॉम्प्युटर नेऊन स्थापित केले. नागपूर आणि जळगाववरून फॅक्सनी बातम्या मागितल्या आणि दुसऱ्या दिवशी 8 पानाचा अंक मार्केटमध्ये दिला. आणि हे दाखवतं की युद्धजन्य परिस्थितीत काम करणारा माणूस कशा अशा संकटाच्या वेळाही कशा पद्धतीने नेतृत्व देऊ शकतं हे त्यावेळेला विंग कमांडर जाधव यांनी दाखवलं. आज तब्बल 39 वर्ष विंग कमांडर लोकमतशी संबंधित आहे. 11 वर्ष जवळपास सर व्यवस्थापक तो वर्ष 2 वर्ष अधिक काम करतो आणि नंतर नातवंडाबरोबर खेळतो, घरी आराम करतो आणि ते आपल्या क्लब काहीतरी छोटं असतं. पण विंग कमांडरने काय करावं? 2 ऑक्टोबर 1996ला wing commander जाधव सेवानिवृत्त झाले लोकमतमधून. आणि मला असं वाटलं की आता विंग कमांडर आराम करतील, पण दुसऱ्या दिवशी कमांडर साहेब माझ्याकडे आले, म्हणाले, राजेंद्र भाऊ, माझी इच्छा अशी आहे की आपण लोकमतमधून, लोकमत हा नंबर 1चा दैनिक आहे पूर्ण महाराष्ट्रात, आपण लोकमत हेल्पलाईनची सुरुवात करूया. म्हटलं काय करणार कमांडर त्याच्यातून? म्हणाले असं आहे की अनेक जण वृत्तपत्राच्या माध्यमातून जे जनरल प्रश्न असतात, लोकांचे प्रश्न असतात, आपण ते प्रश्न सोडवतो. पण एखाद्याचा वैयक्तिक प्रश्न असेल, पेन्शनचा प्रश्न असू शकतो, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असू शकतो, एखाद्या रेव्हेन्यूमध्ये महसूल विभागातलं नीता इंदानेजी, विलास जाधव, ॲडव्होकेट DB Pawar, Ramu Banpe, Ganesh Taur, Pradeep Chaudhari या सगळ्यांचा आम्ही सत्कार केला. आणि निवृत्तीनंतर, रिटायरमेंट नंतर 29 वर्ष सातत्याने लोकांचे प्रश्न आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो हे विंग कमांडर यांनी पुढच्या पिढीला या ठिकाणी दाखवून दिलाय. एक अजून गोष्ट सांगून मी थांबतोय. कारगिल वॉर झाला. कारगिल युद्धाच्या वेळेला आपल्याला कल्पना आहे की अनेक शहीद झाले, अनेक जखमी झाले आणि त्यावेळेला लोकमत परिवारांनी ठरवलं की आपण कारगिल निधी जमा करायचा. कारगिल निधी जेव्हा आम्ही जमा केला तर मी विंग कमांडरना म्हटलं की मी काही त्याचा अध्यक्ष राहू इच्छित नाही, आपण या निधीचा अध्यक्ष कर्नल मोडक यांना करू, wing camnder जाधव त्याचे मुख्य कोऑर्डिनेटर राहतील. आणि यांनी आणि यांच्या टीमनी, मला आठवत नाही पण जवळपास 39 50च्या जवळपास नाही ना 50 शहीद जे झाले, जे कोल्हापूरला, साताऱ्याला, दापोलीला, विदर्भात, लातूर जिल्ह्यात, त्या सगळ्यांच्या घरी जाऊन जॉईंट अकाउंट त्यांनी त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी केला. मला कल्पना नाही की अशा पद्धतीने कधी काम झालं असेल. जखमींना मदत केली आणि हे झाल्यानंतर तरी 1 कोटी रुपये जवळपास लोकमत कारगिल निधीमध्ये होतं. आणि विंग कमांडरनी कल्पना काढली की जे सैनिक असतात त्यांच्या पाल्यासाठी आपण शिक्षणाची व्यवस्था, आपण त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली पाहिजे आणि त्या माध्यमातून कल्याण सैनिक निधी, बरोबर आहे ना, त्या मंडळाला आम्ही संपर्क केला. ते म्हणाले अहो जमीन आमच्याकडे आहे पण शासन पैसा देत नाही. आणि त्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सोलापूर आणि नागपूर या 4 ठिकाणी सैनिकांच्या पाल्यासाठी आपण त्या ठिकाणी वसतिगृहाची व्यवस्था केली, वसतिगृह उभारलं आणि wing camnder जाधव हे त्याचे पूर्ण मुख्य समन्वयक होते. आज खूप आनंद होतो या सगळ्या आठवणी या ठिकाणी करत असताना. मला अजून एक आठवण आहे की विंग कमांडरच्या माध्यमातून महावीर चौकातील म्हाडा कॉलनीत मी मंत्री होतो त्यावेळेला, आपण मला त्या ठिकाणी घेऊन गेलात आणि मला जे शक्य झालं ती मदत मी त्यावेळेला करू शकलो, याचा मला निश्चित आनंद आहे. आज एकच शेवटी ते विंग कमांडर साहेब आपल्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे, पण जसं जयश्रीताईंनी सांगितलं की इतिहास कोणीतरी लिहिलाच पाहिजे, आणि जर लिहिला नाही तर चुकीचा इतिहास लोक वाचतील आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपण या ठिकाणी हा इतिहास या ठिकाणी उभा केलेला आहे. फक्त एकच माझी एकच मागणी आहे बुवा ईश्वराला, एकच मागणी, कारण मी ईश्वराला मानतो आणि माझी मागणी एकच आहे की विंग कमांडर साहेब आपल्या वयाचे ज्या वेळेला आम्ही हो तेव्हा आपल्यासारखंच पायावर चालत आम्हाला जाता यायला पाहिजे, बस.
यापेक्षा कोणतीही अपेक्षा नाही. आणि आपण, मला खात्री आहे ते शतक पूर्ण करणार, पण त्या शतकाच्या वेळा आम्ही राहिलं पाहिजे याची ईश्वराकडे आपण प्रार्थना करा. आपण मला या ठिकाणी बोलवलं, मान दिला, सन्मान दिला. खेडेकर साहेबांनी मला लवकर जाण्याची परवानगी दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.
कंपनीला पुन्हा जर असाच काही प्रॉडक्ट लॉन्च करायचा असेल आणि अशा प्रकारची काही असेल तर ते म्हणजे आमच्यासमोर बसलेलं मधले पोरं म्हणजे हे सगळे पांढरे पांढरे केस होतात, तर जे प्रत्येक महिन्याला याला काळं काळं करावं लागतं. सरांकडे पाहिल्यानंतर सरांचं जे डायनामिझम आहे, सरांची जी एनर्जी आहे ती सरांकडे पाहिली तर मला खरोखरच वाटतं आहे. सर सलाम. हेल्थ ऑर्गनायझेशनमध्ये हेल्थची, आरोग्याची एक व्याख्या केलेली आहे की what is health. Health म्हणजे जे आहे आजारपण नसणं हे हेल्थ नाहीये, किंवा कुठली डिफॉर्मिटी, एखादं जे आहे इंजुरी नसणं हे आजार, हे जे आहे हेल्थ नाहीये. आरोग्य म्हणजे it is a complete state of physical, mental, social wellbeing. त्यामध्ये आणखीन एक अँगल आलेला आहे तो म्हणजे spiritual wellbeing. Wing commander TR Jadhav सरांना इथं जर त्या ठिकाणी पाहिलं, फिजिकल वेलबिंग, झेंडू केसरी म्हणजे 86.
उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे.
यांना अभिवादन करतो. मराठा विचारपीठावरील सर्व मान्यवर, याच्यामध्ये माझे मार्गदर्शक रेखाताई खेडेकर, मी दोन व्याख्यान तयार करून आलेलो आहे आणि माझा विचार असा आहे मी दोन्ही व्याख्यान तुमच्यासमोर करावं. पहिलं व्याख्यान आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, अंतःकरणापासून धन्यवाद. आहे. फक्त एक कोट आहे, एक सुभाषित आहे, त्याचं वाचन करतो. ते सुभाषित आहे स्वामी विवेकानंदाचं. ते इंग्रजीमध्ये वाचतो. I will leave this world. I cannot change the world, but I can improve this world for one person, for 10 people, 100 people, and maybe even few thousand people. धन्यवाद. Thank you very much.
अमोल असतात याचं उदाहरण नुकतंच आपण Wing commander TR. Jadhav सरांच्या सत्काराला दिलेल्या उत्तरातून पाहिलेलं आहे. आम्ही काही न करता 3-3 4-4 तास बरळत राहतो आणि तुम्ही ऐकत असता आणि नाईलाजाने बसलेले असता. तर असो, आत्ता एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे. सर्वप्रथम जिजाऊ अभिवादन करून, आज फादर्स डे आहे म्हणून माझ्या याला ते लावलं लोकांनी, तर खरोखर हा फादर्स डे असेल तर अत्यंत चांगला आहे, कारण की आपण सर्वजण आपला जो सामाजिक फादर आहे wing commander TR. Jadhav यांच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने लाख लाख सदिच्छा. विंग कमांडरवरचा हा जो गौरव ग्रंथ इथे प्रकाशित झालेला आहे त्यामध्ये अनेकांचे लेख आहेत. प्रकाशन समितीचं मी अभिनंदन करतो. एक अत्यंत दर्जेदार देखणा आणि उत्तम असा हा गौरव ग्रंथ पुन्हा एका वेगळ्या साईजमध्ये चंद्रशेखर काहीतरी वेगळं करत असतो, त्याची ही एक आयडिया आहे, केलेला आहे, चांगले फोटो आहे त्यात. बाकी तुम्ही लेख आमच्या सगळ्यांचे आहेत ते वाचा, पण यात पहिला लेख स्वतःचं मनोगत जे विंग कमांडरने दिलेलं आहे, जे इथे बोललेले नाही ते प्रत्येकाने पारायण करून पाठ करावं एवढं चांगलं आहे, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे तुम्हाला सर्वांनी. आणि एकटं वाचू नका, तर सहकुटुंब वाचा, लेकरा बाळांसह वाचा, नातवंडांना, विवेक आणि डॉक्टर जयश्री, तुमच्या नातवंडांना इंग्रजी येत नसेल का इंग्रजीच येत असेल तर मराठीतून समजावून सांगा. आपल्या सगळ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की इतके वर्ष आपल्याला काही माहीत नव्हतं, जमत नव्हतं, शिकता येत नव्हतं, भाषा नव्हत्या वगैरे वगैरे. आता बरंचसं उपलब्ध झालेलं आहे, पण आपल्या लेकरांना नातवंडांना मराठी वाचता येत नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपण इतिहास लिहूनही इतिहासापासून दुरावतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हा अत्यंत संभ्रमस्थ आज आपल्या सर्वांचे एक ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्यांनी म्हणजे सध्या तरी मला वाटतं maratha seva Sangh मध्ये कदाचित DR. Shelke sir थोडेसे वयस्कर असतील, otherwise wing commander TR. Jadhav sir हे सर्वात जास्त चालते बोलते बघा सांगितलं तसं एकमेव आपल्याला सर्वांना विद्यापीठ आहेत, आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक बाबी आहेत त्यांनी पुस्तकातून मांडलेल्या आहेत, परंतु याच्या पलीकडे यातनं आलेले wing commander TR. Jadhav sir आपण सर्वांनी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या.